राम राम मंडळी, महाराष्ट्रात लोकशाही जिवंत आहे की ती ऑलरेडी ICU मध्ये भरती झाली आहे हे आता शोधायची वेळ आलेली आहे. कारण devendra fadnavis यांच्यासह 3 भाजप नेत्यांना मुंबई हायकोर्टानं नोटीस बजावली आहे आणि विषय आहे EVM घोटाळा आणि निवडणुकीतील गडबड. हो, बरोबर ऐकलं. राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री devendra fadnavis यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं समन्स बजावला आहे. फडणवीसांनी नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 2024 साली जी विधानसभा निवडणूक लढवली होती ना, त्यात त्यांनी मोठ्या मतांनी विजय तर मिळवला होताच, पण आता याच विजयाला आव्हान देणारी एक याचिका त्यांचे प्रतिस्पर्धी व काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल केली होती. आणि प्रफुल्ल गुडधे यांनी झालेल्या या निवडणुकीवरती अत्यंत धक्कादायक आरोप केले होते आणि जर हे आरोप कोर्टामध्ये सिद्ध झाले तर devendra fadnavis यांचं मुख्यमंत्री पद जाऊ शकतं हे मात्र निश्चित आहे. तर मग हा सगळा मॅटर नेमका काय आहे, फडणवीसांवरती काय काय आरोप केलेले आहेत आणि जर यदा कदाचित या आरोपांमध्ये devendra fadnavis दोषी आढळले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय भूकंप येऊ शकतात हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सोबतच EVM बद्दलची जगभरातली धक्कादायक आकडेवारी देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय bol marathi, बोला अभिमानानं. मित्रांनो, विषय असा आहे की 17 एप्रिल 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं एक बॉम्ब टाकला. त्यांनी थेट devendra fadnavis, मोहन मोटे जे की नागपूर पश्चिमचे आमदार आहेत आणि कीर्तिकुमार भांगडिया जे चिमूर चंद्रपूरचे आमदार आहेत यांना नोटीस पाठवल्या. कारण होतं 2024च्या विधानसभा निवडणुकीत या तिघांच्या विजयावरती काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांनी उपस्थित केलेलं प्रश्नचिन्ह. आता यामधला फडणवीसांचा किस्सा तर ऐका. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून त्यांनी 39,710 मतांनी काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधे यांचा पराभव केला होता. पण गुडधे म्हणतात हा विजय म्हणजे EVMचा चमत्कार आहे, हा विजय EVM मुळे झाला आणि त्यांनी याच्या संदर्भात याचिका देखील दाखल केली आहे. त्यांनी 3 मोठे आरोप devendra फडणवीसांवरती आणि आपल्या निवडणूक प्रक्रियेवरती केलेत. सगळ्यात पहिला आरोप म्हणजे प्रक्रियात्मक गडबड. निवडणूक प्रक्रियेत निवडणूक आयोगानं कायदेशीर नियमांचं पालन केलं नाही असा त्यांचा पहिला आरोप आहे. उदाहरणार्थ सांगतो, मतमोजणी आणि मतदान प्रक्रियेत पारदर्शकता नव्हती, यात CCTV फुटेजचा अभाव, फॉर्म 17C मतमोजणीची कागदपत्रे जी असतात ना, ती देखील गहाळ असणं आणि व्हीव्हीपॅट स्लिपची तपासणीच झालेली नाहीये, असे गंभीर आरोप त्यांनी याच्यामध्ये केलेले आहेत. दुसरा आरोप म्हणजे भ्रष्टाचार. याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे की निवडणुकीत भ्रष्ट पद्धती वापरल्या गेल्यात. यात EVM मधील संभाव्य हेरफेर, मतदारांना प्रभावित करण्यासाठी गैरप्रकार आणि निवडणूक नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. विशेषतः नागपूर आणि चंद्रपूर मतदारसंघामध्ये असे प्रकार झाल्याचा खळबळजनक दावा या याचिकेमध्ये त्यांनी केलेला आहे. तिसरा आरोप जो त्यांनी केलाय तो आहे डायरेक्ट EVM hack केल्याचा. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे EVM आणि VVPAT म्हणजे voter identification paper audit trail यांच्या वापरात मोठ्या त्रुटी असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. याचिकेत त्यांनी असं म्हटलंय की EVMच्या प्रोटोकॉलचं पालन झालेलं नाही, मतमोजणी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता देखील नव्हती. मित्रांनो, तुम्हाला मी आता या EVM ची खरी गंमत सांगतो. EVM जग एवढं पुढे गेलंय, टेक्नॉलॉजी, सायन्स आणि आता तर AI चा जमाना आहे. अमेरिका, जर्मनी सारखे देश भारतापेक्षा या तंत्रज्ञानामध्ये खूप पुढे गेलेले आहेत. परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य होईल की एवढे पुढे जाऊन देखील या सगळ्या प्रगत देशांमध्ये वोटिंग जी आहे ती बॅलेट पेपरवरतीच होतं. EVM चा अजिबात वापर होत नाही. मला असं वाटतं की या देशांना कदाचित EVM चे फायदे माहिती नसावेत, म्हणजे भारताने त्यांना सांगितलं पाहिजे. जगात 195 देश आहेत, त्यातल्या फक्त 20 देशांमध्ये EVM न मतदान होतं. विचार करा, 195 पैकी फक्त 20 देश, म्हणजे 90% देशांनी EVM मधल्या गडबडीमुळे EVM पूर्णपणे बॅन केलंय. EVM hack कसा होतो, 90% देशांनी EVM ban कसं केलं आणि याच्यावरती जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल EVM बद्दल तर मला कमेंट करून सांगा, मग त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो आणि सगळ्या EVM चा आपण चिरफाड करूया. आता आपण येऊया शेवटच्या प्रश्नाकडे की devendra fadnavis जर या प्रकरणामध्ये दोषी आढळले तर काय होऊ शकतं? जर मुंबई उच्च न्यायालयाने यांना दोषी ठरवलं तर पुढच्या 3 गोष्टी होऊ शकतात. पहिला म्हणजे फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागेल. दुसरा म्हणजे पोटनिवडणुका, नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये पुन्हा पोटनिवडणूक होऊ शकते. आणि तिसरं आणि सगळ्यात गंभीर म्हणजे महायुतीवरती संकट येऊ शकतं. जर फडणवीस यांच्यासारख्या मोठ्या नेत्याचा विजय रद्द झाला तर महायुतीच्या इतर आमदारांवरती देखील प्रश्नचिन्ह उभे राहू शकतात. मग महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप येऊ शकतो. मित्रांनो, 17 एप्रिल 2025 ची ही जी काही नोटीस फडणवीस, माटे आणि भांगडिया यांना मिळालेली आहे ही यांच्यापुरती मर्यादित नाहीये. ही नोटीस आहे महाराष्ट्राच्या लोकशाहीला. जर निवडणुकाच न्याय देत नसतील तर लोकांनी विश्वास कोणावरती ठेवायचा? आणि 8 मे 2025 पर्यंत फडणवीस काय उत्तर देत आहेत हे देखील पाहणं महत्वाचं ठरेल. मित्रांनो, अजूनही खूप सारे प्रेक्षक व्हिडिओज तर पाहतात, लाईक देखील करतात, भरपूर लोक कमेंट देखील करतात, परंतु अजूनही आपलं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर दादांनो, मला तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबत जी बेल आयकॉन आहे ती दाबायला देखील विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची, तुमच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. आता या प्रकरणामध्ये काय होतंय हे आपल्याला पुढे पाहावं लागेल. तुमचं या प्रकरणावरती काय मत आहे? खरंच भारतामध्ये निवडणुका या पारदर्शकपणे होतात की नाही? EVM ला दोष देणं हे बरोबर आहे की नाही? तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.